सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बुधवार स्पेशल तिसरी रेसिपी आहे, ती म्हणजे मटकी पकोडे. खूप छान आणि पटकन होणारी रेसिपी आहे. बघा, माझी तयारी सगळी झालेली आहे. आपण बघताय, ही मी मटकी चांगली शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये एक शिट्टी काढून. त्यासोबत कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतली मी ती. बेसन पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, ओवा जिरे पूड आहे, त्यानंतर मिरची लसूण पेस्ट आहे, काळा मसाला आहे, हे चाट मसाला आहे, धनिया पावडर आहे, हळद आहे. तर चला सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरमधनं या मटकीला बारीक करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, जास्त बारीक करायची नाही आपल्याला, जाडसरच ठेवायची आहे. म्हणून आपण आता ह्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी मिक्सरमधनं बारीक करून त्याला ह्या बाउलमध्ये काढलं आहे. आता आपण एक एक गोष्टी याच्यामध्ये ॲड करू. सगळ्यात आधी हळद टाकली आहे, धने पावडर, चाट मसाला, मिरची लसूण,
सर जी, वो 4 kg है, 4 kg वो 85 पर kg से DTDC से जाएगा, 5 दिन लगेगा।
ओवा आणि जिरे, त्याच्यानंतर काळा मसाला राहिला. तिखट टाकणार नाही आपण आधी, ऑलरेडी याच्यामध्ये आपण मिरच्या घेतलेल्या आहेत.
4 kg है ना, स्पेलिंग क्या लगा देना, 4 kg है।
त्याच्यानंतर चॉप केलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, सगळं आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
मतलब सर 85 पर kg, रुपीज ऐसा 4 kg हुआ।
या तांदळाच्या पिठाने खूप ती जी आहे ती क्रिस्पी होती आपली पकोडे जे आहेत ना, एकदम क्रिस्पी होऊन जातात. बघत राहा Aku's Kitchen.
आपको
थोडंसं मीठ टाकायचं बाकी आहे, मीठ टाकून घेऊ आपण.
के साथ भेज
बघताय आपण की आता हे पीठ आपण छानपैकी भिजवलेलं आहे. ह्याला सेट होण्यासाठी किमान आपण अर्धा तास तरी तसंच ठेवू. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी मटकी पकोडे. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपलं पीठ आता खूप छान भिजलेलं आहे.
मला B2B वर जा आणि पुढचा रेट सांग.
मी आता कढईमध्ये तेलही घेतलेलं आहे. चला आता आपण मस्तपैकी मटकी पकोडे मस्त तळून घेऊया.
तू पण खाल्ली आहे का?
बघत रहा आजची तिसरी रेसिपी मटकी पकोडे.
मला पण इतकी ऍसिडिटी झाली भयानक, मला उलट्या होत आहे.
मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत रहा Aku's Kitchen. मी आता पकोडे टाकलेले आहेत कढईमध्ये.
परेशानी नाहीये. मला उलट बरं बंद करून झोपलं पाहिजे.
याला आपण छानपैकी आता फ्राय करून घेऊया.
मला उलट्या होत आहे.
बघत रहा Aku's Kitchen मटकी पकोडे.
म्हणजे ऍसिडिटी वाढली ना, तर मग हातपाय सारख्या सारखी मळमळ दुखतोय.
फायनली फ्रेंड्स, आपले मटकी पकोडे रेडी टू it. एकदा नक्की करून बघा. खूप पौष्टिक आणि हेल्दी अशी ही डिश आहे. सगळ्यांना, घरातल्या सगळ्यांना आवडेल. नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या पकोड्याचा आस्वाद घेऊया. शेजवान चटणीसोबत खा, दह्यासोबत खा, कशासोबत खा, नुसते जरी खाल्ले तरी छान आहेत. मी आपली वाट बघतोय, नक्की माझ्या घरी या. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.